नमस्कार, Kitchen seven zero five Marathi मध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज मी मटकीच्या डाळीचे वडे करणार आहे. हे मटकीची डाळ ओव्हरनाईट भिजत घातली होती. ही चण्याची डाळ आहे, ही पण भिजत घातली होती. अर्धी वाटी चण्याची डाळ, एक वाटी मटकीची डाळ. याची साल काढून घेते. अस थोडंसं कुचकरून याची साल पूर्ण काढून घेते. हे बघा, असं चाळणीमध्ये वरवरचं पाणी काढलं तर साल निघून जाते. अगदी थोडं थोडं करून काढून घ्यायची पाणी टाकून टाकून. हे बघा, पूर्ण साल काढून घेतली. चाळणीमध्ये टाकायची, पूर्ण पाणी निथळू द्यायचं. ह्यामध्येच चण्याची डाळ घालते, याचंही पाणी काढून घेते. हे बघा, एक मोठ्या साईजचा कांदा, कढीपत्ता, थोडे जिरे, धने पावडर, मीठ, हळद, तिखट आणि थोडं अर्धे वाटे बेसन, चण्या डाळीचं पीठ आहे, थोडी कोथिंबीर आणि हे वाटण, हे वाटणचं साहित्य अद्रक, लसूण आणि चार हिरवी मिरची घेतली, थोडीशी हिंग. बघा, सर्वात आधी डाळी वाटून घेते. दोन्ही डाळी वाटून घेते. आणि बघा, थोडी डाळ अख्खी ठेवते टाकायला. ह्यामध्ये जिरं घालते मी, मिरची, लसूण, अद्रक. अगदी थोडं पाणी, जास्त पाणी नाही घालायचं कारण मग वडे बनत नाही. हे बघा, थोडं वाटून झालं, खूप बारीक नाही केलं, थोडं जाड आहे, काढून घेते. हे बघा, आता दोन्ही थोड्या थोड्या डाळी ठेवल्या होत्या, अख्ख्या घालते ह्या डाळी, कारण याच्याने वडे कुरकुरीत येते.
आता ह्यामध्ये सगळं साहित्य घालते. मीठ अर्धा चमचा, हळद अर्धा चमचा, एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा तिखट, थोडी मिरची घातली आहे मी ह्यामध्ये, कांदा मोठ्या साईजचा एक बारीक कापून घेतला, थोडा कढीपत्ता, थोडा कोथिंबीर, थोडं बेसन, बेसन थोडं थोडं घालते, भिजवून घेते, पूर्ण मिक्स करून घेते. हे बघा पूर्ण लागते बेसन, सगळं मिक्स करून घेते. थोडीशी हिंग. आता झालं हे सगळं मिक्स करून आता वडे करून घेते. हे बघा आता थोडं पाण्याचा हात घ्यायचा, वडे थापून घ्यायचे. तेल गरम झालं आहे, तसं थोडं थोडं लहान मोठा साईज तुमच्या याच्याने करू शकता, तुम्हाला जितकी आवश्यकता आहे लहान मोठ्या साईजची तितकी. वाटताना थोडं पाणी जास्त नका घालू, कारण वडे जमत नाही. पाणी जास्त झालं तर मग काय करायचं, थोडं बेसन वाढवायचं, नाहीतर मग थोडं तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल. हे बघा सुरुवातीला गॅस मिडियम ठेवायचा, दोन तीन मिनिट, मग थोडा वाढवून द्यायचा. पलटवून घेते. हे बघा काही झाले आहे, काढून घेते, काही व्हायचे आहे.
हे बघा, छान कुरकुरीत वडे झाले. अशा प्रकारे मी सगळे वडे काढून घेते. हे हे बघा, मटकी चण्या डाळीचे वडे तयार झाले. खूप छान होते. तोडून दाखवते ना बघा, खुसखुशीत झाले वडे. गरम आहे खूप, पोकळ पोकळ. वाटताना पाणी नाहीच्याच बरोबरीत घालायचं किंवा नाही घातलं तरी चालते, कारण पाणी जास्त झालं तर वडे जमत नाही. मग अचानक होऊन गेलं पाणी जास्त तर मग काय करायचं, तांदळाचं पीठ किंवा थोडं बेसनचं प्रमाण वाढवून द्यायचं. मीडियम गॅसमध्ये काढायचे, गॅस मोठा करायचा नाही. अशा पद्धतीने करून बघा, खाऊन बघा. माझी रेसिपी आवडली असल्यास लाईक, सबस्क्राईब करा, कमेंट्स करा. मस्त खा आणि स्वस्त राहा. धन्यवाद. भेटू पुढच्या रेसिपीला, तोपर्यंत नमस्कार.